नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत पाच महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित. पगारवाढ, जुनी पेन्शन, ग्रॅच्युइटी आणि अनुकंपा संदर्भात मोठे निर्णय अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आज झालेल्या महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय घेण्यात आलेले आहे, ज्यामुळे कर्तव्य भत्त्यासह जुनी पेन्शन, ग्रॅच्युइटी, उपदान यासारख्या शासन निर्णयाचा समावेश आहे. तर काय आहे बातमी, सविस्तर पहा. होमगार्ड कर्तव्य भत्ता. सर्वात प्रथम होमगार्ड यांच्या कर्तव्य भत्त्यात मोठी वाढ करण्यात आली आहे. सध्या होमगार्ड यांना पाचशे सत्तर रुपये भत्ता मिळत होता, तो आता दहा हजार तो आता एक हजार त्र्याऐंशी रुपये करण्यात आलेला आहे. याशिवाय उपाय भत्ता दोनशे रुपये, कवायत भत्ता एकशे ऐंशी, त्याचबरोबर भोजन भत्ता दोनशे रु पन्नास रुपये अशा सर्व भत्त्यात दुपटीने वाढ करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. विशेष शिक्षक पद निर्मिती. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यात विशेष शिक्षकांची पदे निर्मित करण्यास मान्यता देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान रक्कम वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय म्हणजे राज्यातील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना सेवानिवृत्ती उपदान, मृत्यू उपदान रकमेची मर्यादा चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये करण्यात आलेली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निघा जाहिरात निघालेल्या व एक नोव्हेंबर दोन हजार पाचच्या नंतर रजू झालेल्या जिल्हा परिषद शिक्षक कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार माना महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, महाराष्ट्र नागरी सेवानिवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळचा पर्याय देण्यात येईल. कोतवाल वेतनात दहा टक्के वाढ. मित्रांनो, ग्रामीण भागातील सध्याच्या ठिकाणी कार्यरत असलेल्या कोतवालांच्या मानधनात तब्बल दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. विशेष म्हणजे अनुकंपा पद्धतीने कोतवाल यांच्या वारसांना नोकरी देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत मोकळा झालेला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.